आज मी तुम्हाला व्हेजिटेबल आम्लेट करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे एक अंड घेतलेलं आहे, ते मी प्लेटमध्ये फोडत आहे. याच्यामध्ये मी एक टीस्पून हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे वाटलेली आहे ते टाकत आहे. चवीपुरतं मीठ टाकत आहे. ह्या आमलेटमध्ये थोडासा कांदा, पिवळी सिमला मिर्च, ब्रोकोली, लाल सिमला मिर्च, कांद्याची पात, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा टोमॅटो. हे भाज्या ज्या आहेत किंवा टोमॅटो, कांदा हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा मी किसलेलं चीज घेतलेलं आहे. हे चीज तुम्ही कुठल्याही प्रकारचं घेऊ शकता. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी जे तिखट वगैरे टाकलेलं आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या आणि तिखट टाकून घेऊ शकता. हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवर मी तवा ठेवला आहे आणि इथे मी अर्धा टीस्पून बटर टाकत आहे आणि थोडंसं तेल टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता मी हे अंड्याचं मिश्रण केलं होतं सगळ्या भाज्या टाकून ते मी टाकत आहे. तव्यावर पोळी अशी व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. आता या अंड्याच्या पोळीवर थोडंसं मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ही वरती टाकत आहे चिमटभर. थोडंसं मिक्स हर्ब घेतलेलं आहे तेही टाकत आहे आणि थोडंसं ओरेगानो. एक बाजू ब्राऊन झाली की ही आता उलटून घेणार आहे. आता दुसरी पण बाजू मी ही ब्राऊन करून घेणार आहे. अंड्याची पोळी मी दोन्ही बाजूने चांगली ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. अंड्याची पोळी मी प्लेटमध्ये काढलेली आहे आणि त्याच्यावरून मी चीज टाकत आहे. तुम्हीही अशा प्रकारे अंड्याची पोळी बनवून खा आणि खायला फार टेस्टी लागते. मी तुम्हाला ही कापूनही दाखवत आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण भाज्या घालू शकता. मेथीची भाजी, पालकची भाजी याच्यामध्ये थोडीशी कापून टाकली तर आणखीन पौष्टिक अंड्याची पोळी तुमची होईल.